तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मागं मी चॅनल ओपन केला होता, तो चॅनल माझा डिलीट झाला. तर आता मी परत नवीन चॅनल खोलला आहे. तर जाऊन तुम्ही लगेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आम्ही कुठे चाललो ना काय चाललो आहे तर तुम्हाला ब्लॉगमध्ये समजणार आहेच. आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा. आता मी फ्रेश वगैरे होतो. आता आम्ही चालल्यावरती फोन गेला. आता आम्ही पुढे तर गाडीत हवा भरायला थांबलेले. तर बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही टांग्याच्या वाडला.
सांग्याच्या वाडला.
बघू शकता का तुम्ही गाईस?
अरे इथंच आहे ना, हे काय बंद आहे का?
इथं नाही रे तुझं.
मागं गेला रे बाबा.
अरे बंद होत होतं हे इथं बंद आहे. ते पोर बघू शकता काय तुम्ही, काली आहे पण मस्त आहे.
बघा गाईस, त्यांची छत्री पूर्ण वाकली होती, पाडली नाही गाडी. तर रे
हे पाडशील ती नाही.
कुठे बारशील
हो त्या मास्क काढ. दर्शा.
बाई, काहीच भिजलो नाही आम्ही, सगळ्या कोड्या आहेत, फक्त बुऱ्या जरासं भिजलाय.
बघू शकतो बघा मी बघा किती धुतलंय. आता आम्ही तर हवा मार थांबलोय वृत्त्या.
हे पावडर घेतली ना तुला,
पावडर काय घेतले?
पावडर पावडर तोंडाला काला झाले ना.
पावडर कला कला काय काय बघू शकता.
पुरा फोटो कोणचं आहे माग?
हा योगाला फोटो आहे
फोटो कोणचं आहे? बेकार काम आहे फोटो बघ.
मग
हे अरे पण हे पंचरवाला कुठे?
सांग. इथं कोणीच नाही पंचरवाला इथं. तर आम्ही जातो पुढं, पुढं भरू. आता आम्ही गाडी बसतो. बसाय रे, चल
भरू नाही, हवा भरू पूर्ण बोल.
चलो.
ते बघ कसा काम चालले.
तर काही आमच्याकडे एक एक नाही दोन दोन रायडर आहेत. एक पुढे बसतो मग दुसरं गाडी चालू शकतो.
अरे पाण्याचं ते बेकार लागत. बाई त्या जीप मध्ये एक पोर होती, ती मला बघत होती,
मला
ती मला बघत होती.
मला बघत होती लावड्या, मला बघत होती, मला बघत होती, बोल ना हा बोलते ना, मला बघत होती.
लवड्या मला बघत भांडण होईल का आता? भांडण भांडण. बाई तुम्हाला काय सांगू, एवढी थंडी वाजते. या गया हम्म बाई कतरी ना एवढा पाऊस पडतोय जाम, चिम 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 चालूच आहे.
ड्रायव्हर चेंज केला आम्ही. आम्ही ड्रायव्हर बोलतो का तू नको गाडी घेऊ. काही माझ्या केसाची बिकट अवस्था झाले. आता मी काही पावसामध्ये काही केस सेट नाही काही करू शकत. शक्तिमान बघा इथं बोलवा कसे जाईल. शाळेचे शाळेचे बोटाले बघा. हा बघा इथं शाळेचे पोरे बघा. उरव उरव तिला, उरव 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 तू. काही रायडर नाही बेकार आहे का, इकडून तिकडं इकडून तिकडं असा वाकवतो गाडी. बसतो ते म्हणजे जाम पोर पोर मागर बघतोय बघा लाल परी.
आमचा मावचा शक्तिमान फुटलाय. काय आता तो लोणावळ्याला एक फिरायला आता तो तर ऍक्सिडेंट झालाय. तो तो कामावरून त्याने पंधरा सुट्टी घेतली होती. आता लगेच त्याला तो फोन केला, iPhone fifteen pro max. Guys, आम्ही शेणाला पोचलोय.
पंचरवाला शोध कुठे आहे?
पंचर राहू शकतो आम्ही कुठे त्या.
हवा कमी आहे.
ये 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 तो तो दर्शन बघा काय, दर्शन भाऊ, हो दर्शन भाऊ नको रे. चलो काही काय बेकार तुम्ही येणार करा. आमची तिघांची पावसामुळे अवस्था बेकार झालेली आहे. गाईस बघा रायडर आमचा दर्शन रायडर.
पोलीस बघितलं ना लगेच रायडरच काढतील, लगेच पकडतील हा आपल्याला.
गाईस बघा असं आमचा दर्शन रायडर गाडी इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून चालवतो. हे थांब बघा, हे सगळे आमच्याकडे बघतात,
बाई माझ्याकडे बघते.
मागं बघते बाहेर तरी धरू रे बाबा.
बात तो सही है। <laughs>
गाईस मला फोन आला, एक मिनिट थांबा. आता आम्ही तर गाडीमध्ये हवा वगैरे मारतो. थांबवली तर गाडी बघू शकता. चाल
बरं आहे ना? हवा चेक करायची.
गाईस बघू शकता तुम्ही, तर आम्ही हवा बिवा मारतो. हे कशासाठी थांबतो तुम्ही इथे? दर्शन रायडर बाबा हवा मारा आमच्या टायर मध्ये.
ही चार सगळी कितीला भेटतो ते गाडी आहे का? हा ऐकलो.
काहीच मला जाम थंडी वाजते आता. हो, भरपूर पाऊस इकडं बघू शकता काय तुम्ही.
पोलिसात निघत गेलं आम्हाला जर बघितलं असतं ना पोलिसाई तर आमची खोलो मारले असते ते. दर्शिया पोलीस निघत इथून गेलं माहितीये का?
माहिती आहे बरं, आधीने आपण आपल्याला आधीने भेटलं, शनिवारमध्ये भेटलं असतं कामात झालं.
<laughs> हवा मारले बघा, लावला चष्मा. चलो ड्रायव्हर गाडी स्टार्ट कर.
Petrol pump.
काय का आता वे टू पेट्रोल पंप. चलो हे बघा गाईस, पादोलीचा पेट्रोल पंप आहे.
पटन दावरायला
इथून टाक ना
आपण तिकडे आपल्या.
गाईस. आता आम्ही इथे पेट्रोल भरतो, बघू शकता तुम्ही. नवीन पेट्रोल पंप झाला हा. आम्ही पेट्रोल पेट्रोल भरला आता. की थांब थांब, कांदा दाखव. बघा टाकी फुल केली आता इथं आम्ही. चल थांब ना, मला बस, उतर रे उतर.
थांब एक मिनिट, चार्जिंगला लावते ना.
टाइम मस्त की बाबा थांबला.
त्याचं तोंड दाखव ना एकदा.
ऋत्याचा रेनकोट बघा बघा बघा, यो इथं पडला होता.
काय गाईज,
हात दाखव रे,
हे बघा हात, बघा हात,
हात बघा लागला याच्या हाताला.
हा रेनकोट बघा,
ऋत्याचा रेनकोट
रेनकोट रेनकोट कसं आहे?
नाईस. कमेंट करून काय नक्की सांगा त्याचा रेनकोट कसा आहे. आमचं अंडा पावचा रेट झालेत, बघू शकता तुम्ही. बघा
पॉवर बँक वर कितीला भेटेल? अरे
चलो अभी मस्त खाते. आमचा थोडा पण सुटलाय. हे बघ जेव कधी वाट बघतो बघा. तर तुला नाही भेटणार.
चार्जिंग ते नाही, ऑनलाईन
काहीच बघा असती रे. बघा आता मी खाऊन घेतो मस्त पैकी.
साप गावची
हम्म
चला
साप गावची.
मोठी
राईट, आमचा ऋतिक शेठ स्पॉन्सर, त्याला पैसेच भेटत नाही.
अरे यार पैसेच भेटत नाही आता.
हे बघा ना, याला गाडीचे बघा किती हवे, लगेच गाडी जाऊन लगेच जाऊन बसले एवढे गाडीचे यायला हवे.
ते पैसे ठेवलं नाही कुठे यायच्या.
तर बघा भेटलं नाही रे पैसे.
मध्ये वगैरे
आ डिकी मध्ये टाकलं तर आपण पैसे तसे या पैसे डिकी मध्ये, डिकी मधून काढ पैसे.
मध्ये टाकलं.
हा ठीक आहे ठीक
आड बघा हे
शंभर.
बघा पैसे,
हे बघा पैसे टाकले यार, लक्षात नाही यार.
हे बघा.
ओके
ओके thank you. झाले ना, चला.
welcome. काकाचा
हा टाइम लागलाय. असं मस्त असं वाटतंय. काय बोलतो तुला कसं वाटला?
जराशी गरमी आली अंगामध्ये गाईच,
गरमी आली, पोट भरल्यासारखा वाटतं आता. चला जरा आम्ही जातो.
जरा बरा वाटते. अंडा भाव खूपच भारी होता.
त्या काकाने आम्हाला छान अशी सर्व्हिस पण दिली. पंधरा रुपयामध्ये आम्हाला खूप सारं त्याच्यामध्ये मटेरियल टाकून दिलं.
पंधरा मध्ये काही एवढा तर काही भेटत नाही. सापगावला येतो वीस रुपयाला देतो. काय फक्त मसाला टाकतो फक्त बस, बाकी काही नाही. फक्त कांदा पण टाकते थोडीसा, थोडासा टोमॅटो टाकते बस, बाकी काही टाकी नाही. तसं या काकाही शेव टाकली, चटणी टाकली, कांदा टाकला, टोमॅटो टाकला, वरून एवढं गरम गरम दिलं आम्हाला अंडा पाव. एक नंबर वाटला खाऊन, जराशी जाम जाम म्हणजे जाम भारी वाटतंय. चला आता जाऊ आपण फोन गेला डायरेक्ट.
चला काय जात नाही, आम्ही फोनला जातो, तिथंच कॅमेरा चालू करतो. चला
लागेल भाई. रोड बघू शकता तुम्ही.
बघा आमचा रोड बघा कसा आहे, खड्ड खड्ड.
बापू
खड्ड्या बार वाटोला टाकून टाकला.
अरे आता काहीच मिनिटात आता आम्ही शहापूरला पोहोचणार आहोत.
काहीच मिनिटात म्हणजे पोहोचलो आपण.
पोहोचतो आता आम्ही शहापूरला. येणार आमचा. हे बघ हे बघ हे बघ हे बघ रांडा आहे बघ. फुल जाऊ आम्ही. माझ्या आवाज तुम्ही बघू शकता.
आता भाई जाम पाऊस आलाय.
बघा, जाम पाऊस पडतोय जाम.
पूर्ण भिजलोय. हे बघा.
आता तुला सांगता नाही काय भिजलोय तिथं खड्डा आहे ना.
काय बा फोन पण लागला नाही तर फोन पण पूर्ण भिजलाय. पण दादा आता फिफ्टीन घेणार, त्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला फोनचा.
अरे नाही भिजलो आपण, सुटे आहेत, नाही भिजलो अजून.
नाही मी नाही काय भिजलो बघा, या कुठे अक्का पूर्ण वाढलोय मी. ऋत्या बघा काय झालंय, ऋत्या काय आहे? दर्शन बघा, दर्शन तुला कसा वाटला पावसा भिजून?
मग
हा
पण जाम भिजलो आपण खरा, म्हणजे कसं झाला फोन फोन नंबर नाही
तुम्ही जर पॅन्ट घातली असते तर काही गरज नव्हती ना तुला. भिजला होता आम्ही.
तेरे नैना तेरे नैना तेरे नैना रे, तेरे नैना तेरे।
बघा
तिच्याला फोन कर ना.
पोर आले बघू शकता तुम्ही गाईस.
बाबा बाबा
तर ऋत्या
कसं वाटतंय आता बघा.
तर काहीच लई थंडी काय झाली आता तिला बघून. चला आता जाऊ घरामध्ये, आपण फ्रेश बिश होतो मग भेटू. चला बाय. काहीच फायनल आम्ही इथं शॉपच्या इथं पोहोचलोय. बघू शकता तुम्हाला जर फोन वगैरे घ्यायचा असेल तर या शॉपला व्हिजिट करा. दादा आपले खूप अशी सर्व्हिस देतो छान. हा बघा दोघे जण वगैरे, हे बघ हे बघ. तर चला काही आता आपण शॉपमध्ये जाऊया, व्हिजिट देऊ आता. चला तर
हम ना जरा निकलू देना या.
हम्म तर चला काही जाऊया आपण शॉपमध्ये.
इकडं हा दादा, आपल्याला फोन पाहिजे फिफ्टीन.
फिफ्टीन मिळेल बाबा.
हा,
एकशे अठ्ठावीस दोनशे एकशे अठ्ठावीस डॉक्युमेंट काय करून द्या काय नाही.
एकशे अठ्ठावीस.
तुम्ही कुठून आले?
आम्ही जाऊ का?
लोन कोण एवढं लांबून आले? कोण कोण आले?
आम्ही तिघं जण आलो.
कुठून आले तू?
मग ना पाऊस खूप.
ठीक आहे, ते डॉक्युमेंट दे लोन. ताईकडे I D F C Bajaj आहे, बजाज फायनान्स आहे, I D F C finance आहे, टी व्ही एस आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट आणले, पॅन कार्ड, आधार कार्ड. ठीक आहे, दे. द्या दोन.
बघा काही इथं फ्रीज वगैरे सगळे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे शॉपला व्हिजिट द्या.
गाईज कुठं? हा हा गाईज वरतं पण बघू शकता तुम्ही. बघा वॉशिंग मशीन सगळे आहे बघा, टीव्ही वगैरे. चला आता काही आपण फोन घ्यायला लावूया. चला तर आपला फोन येणार आहे सहा सात वाजता. तर आता बसून बसून आम्हाला आलता कंटाळा, तर बघू आता निघलो शहापूरमध्ये फिरायला.
निघलो शॉप.
बघू शकता काय तुम्ही पण. ए थांब थांब थांब. ए बघू शकता काय पुरी फिर बघू शकता.
राहते.
तर चला काय शहापूर मस्त फिरू आणि काहीतरी खाऊ मस्त. चला
तर आता आलो आम्ही हॉटेलमध्ये बिर्याणी खायला. रोटी कामाला देणार आहे बिर्याणी. बाकी काय आमचं तर खायचं काम आहे नाही हो. बघ स्माईल बघा याची.
काय का
तर पुढे अजून काय काय पाहिजे पार्टी त्याकडून?
मला अजून काय त्या चिकन चिल्ली, अजून
हा म्हणजे रवा पण पाहिजे.
हा अजून काय पाहिजे? काय आहे बघू त्याच्यात.
ऋत्या तू काय काय देशील?
काय काय बोलल तो आता, बोलल तो आता सगळा सगळा सगळा.
हा सगळं देशील ना आम्हाला? हा बघा कसं लागलं.
बघा मी अजून सुरुवात पण नाही केली, <laughs> यांची संपली पण. बघा वा आता हलकडे. <laughs> तर काय मी पण खाऊन घेतो. बाय.
तुमचा बारीकसा व्हिडिओ कापतात मस्त.
नाही चिकन चिकन टिक्का कोण घेणार रे पण आता?
याने अख्खी मारली बोलून आता चल काय बोलायला लायकी नाही ठेवला त्याने. न्यू जॉब.
बघू शकताय तुम्ही जवळजवळ इथं पावणे सात वाजलेत, तरी पण आमचा काही फोन आला नाही. तर बघा तर सगळी फोनची वाट बघतात बघा. बघा सगळे फोनची वाट बघतात. अरे तुम्हाला पण फोन घ्यायचा असेल तर प्रसाद इलेक्ट्रॉनिक्सला व्हिजिट द्या. फायनली आमचा फिफ्टीन घेतला आम्ही.
आणि आमची रांग
बघा आम्हाला गिफ्ट पण घेतला ना, आम्हाला रात्रीचं खूप वाटत घरी जायला.
आम्ही स्कूटीवर चार चार जण चाललो आणि बघू शकता तुम्ही प्रकारे आमचे पूर्ण पाऊस पडलेला आहे.
चार जण त्याला आम्ही स्कूटी बघू शकता तुम्ही. दर्शन, मी, ऋतिक, शंकर, डार्क कुकी.
आणि हा नाही, तुम्ही I am कुकीला फॉलो करून टाका. लय जबरदस्त आपली
गाईज गाईज, आपल्या Prasad electronics ना शॉपला विजिट द्या, जाम भारी सर्व्हिस भेटते.
नाही नाही गाईज, मी मी सांगतो, मी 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 बोलतो ना आता म्हातारचं थांब. हा तर गाईज, आमच्या आमच्या स्कूटीला लाईट कमी आहे, पण तरी पण आम्ही जाऊ, कारण की आम्ही रायडर कधीरी आहे.
तू पुढे लक्ष दे.
अं, बाकी काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र पुरी.
चला, जे आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.